आज आपण करत आहे तिळाची पोळी. ही अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि एक वाटी गूळ आहे. आता हे दोन्ही एकत्र करून आपण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. अगदी सोपी आहे तिळाची पोळी करायला. आता आपण गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे, नेहमीप्रमाणे चपातीला मळतो तसंच. आता याच्यावरती आपण सारण घालायचं आणि पुरणपोळीचा उंडा बनवतो तसा उंडा बनवायचा आहे. पीठ लावायचं आहे थोडं जास्तीचं हाताला आणि पोळपाटाला, म्हणजे चिटकणार नाही. आणि हवी तशी पातळ लाटून घ्यायची आहे. खूप छान लाटली जाते, फाटत नाही, काही नाही. तवा आता आपला गरम झाला आहे. तूप किंवा तेल लावून आपण हे दोन्ही बाजूंनी भाजून घेऊया. हिवाळ्यामध्ये तिळाचे आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. आपण ही पोळी बनवून 2-3 दिवसही ठेवू शकतो, मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो. बघा किती छान मऊ लुसलुशीत आपली तिळाची पोळी तयार झाली आहे.